श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान त्र्यंबकेश्वर विभाग संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्याकडून हिरामण खोसकर यांना या निवडणुकीमध्ये जाहीर पाठिंबा देण्यात आला. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा दोन हजार चोवीस मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार हिरामण भिका खोसकर यांना बिनशर्त पाठिंबा देण्यात आला. संभाजी भिडे गुरुजी यांच्या आदेशानुसार महायुतीला महाराष्ट्रात पाठिंबा जाहीर केला असून आपल्याकडून देव, देश, धर्म या कार्यात योगदान मिळावे अशी अपेक्षा करण्यात येते असे यावेळी सांगण्यात आले. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेमध्ये काम करणारे धारकरी हे या निवडणुकीमध्ये निस्वार्थ काम करतील व आपल्याला बहुमताने विजय करतील असे यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आले. यावेळेस शिव प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सोनू नामदेव, मनोज सुधाकर, गंगापुत्र, ज्ञानेश्वर बबन चव्हाण, शरद शांताराम सापटे, मंदार दुर्गा, शंकर पिपळकर, सिद्धेश कुलकर्णी, अमोल गोकुळ सूर्यवंशी तसेच सर्व कार्यकर्त्यांनी जयघोष करून त्यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. देव, देश, धर्म यासाठी अखंडपणे गुरुजींचं काम संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. युवकांचं एक संघटन त्या ठिकाणी तयार करून गुरुजी हिंदुत्वाचा विचार घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ते काम करत आहे. आज या ठिकाणी इगतपुरी विधानसभा आणि त्र्यंबकेश्वर याच्या आमदारासा आमदारकीसाठी आपले महायुतीचे आमदार हिरामणदादा खोसकर या ठिकाणी उभे आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील युवा आपले प्रतिष्ठानचे सर्व धारकरी या ठिकाणी उपस्थित आहे आणि बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी हिरामण दादांना आपण दिलेला आहे आणि या ठिकाणी हिंदुत्वाचा विचार घेऊन दादांनी देखील पुढे जावे अशी आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे. आणि दादांना या ठिकाणी आमचं हजार प्लस वोटिंग त्या ठिकाणी आहे, तर ते निश्चितपणे ते दादांना होईल यात शंका नाही. आणि त्या ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये धारकरी प्रामाणिकपणे काम करल आणि हीच दादांना विनंती राहील की दादा, आपण देखील येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस काम करत असताना आम्हाला अनेक संकटांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं, पोलिसांचा संबंध त्या ठिकाणी येतो, प्रशासनाचा येतो, त्या ठिकाणीही देखील आपण त्याच प्रकारे आमच्या पाठीशी राहशाल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.